नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. धुळे जिल्ह्यातील धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांना दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री गुप्त बातमीद्वारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की एक इसम नाव आतिक रफिक शेख हा बेकायदेशीररित्या विनापरवाना देशी बनावटीचे एक पिस्तूल बाळगून आर्वी गावाकडून मालेगावकडे जाणार आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठांचा मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे रात्रगस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील आणि आर्वी दूरक्षेत्र कर्तव्यार्थ असलेले पोलीस हवालदार चेतन कंखरे, सुमित ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल सुरेंद्र खांडेकर, कुणाल शिंगावे, रवींद्र सोनवणे, महेंद्रसिंग गिरासे आणि कांतीलाल शिरसाट यांचे स्वतंत्र पथक तयार करून आर्वी गावाजवळ नाकाबंदी करीत आरिफ रफिक शेख वय सत्तावीस, राहणार इंदिरानगर, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याच्या कब्जातील बॅगेत सदोतीस हजार रुपये किमतीची एक गावठी बनावटीची पिस्तूल आणि दोन कारतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धुळे तालुका पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक चारशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम वर्ष एकोणावीसशे एकोणसाठचे तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, a, taluka police station Dhule. परवा अठ्ठावीस सहा पंचवीस रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एका एक माणूस अ, अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही अ, तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये पी एस I Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे अ, इतर स्टाफ, आर्वी स्टाफ सापळा रचला. त्या इसमाला अ, रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आला आलेला आहे. पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा अ, शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या दोन दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.